Good morning. सकाळी सकाळी टीवाई
टीव्हीत लागत नाही.
हल्दी वॉटर पिऊया, हल्दी वॉटर.
जीवन कभी भी.
एक नंबर.
तिला नाही जमणार. तर आज चिकन बिर्याणी बनणार आहे. हा मेनू सांगा, मेनू काय काय आणायचंय?
हा मेनू दोन
ए प्रणिता व्हॉट्सअपवर द्या पाठव.
मेनू नाही, इंग्रेडियंट्स बोलतात त्याला.
दोन किलोची कोंबडी.
दोन किलोची कोंबडी.
हम्म.
हा इन्ग्रेडियंट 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 सॉरी, नाही नाही परत नाही, इन्ग्रेडियंट. हा दोन किलोची कोंबडी दिला,
सुहाना चिकन बिर्याणी मसाला, एक एक किलो बासमती चावल, टमाटे आहेत, मिरची आहे.
ठीक आहे. आणि कुठलं टमाटे आहेत आहेत ना, किती पाहिजे ते सांगा.
ठीक आहे, एक किलो आणा तिथं.
एक किलो टमाटे, एक किलो एक किलो मिरची नाही, पाव किलो मिरची. होईला लेग पीस ठेवायची आहे.
हो.
हा तंगडी ठेवायची आहे.
हो.
हो बापके बापके
हो.
एक ठेवू, दोन ठेवू, चार ठेवू?
दोन दोन चार
चार.
चार असतात का?
कोंबड्या, चार नसतात त्याला, दोनच पाय असतात.
दोनच पाय येतात एका कोंबडीला.
दोन मठवा.
आणि बारकी कोंबडी घेऊ का तुमच्यासारखी डीपशी घेऊ? आणि कांदे कांदे आहेत भरपूर आहेत.
कांदे भरपूर आहेत.
साठ किलोची गोण घेतली आहे, अजून खोलायची आपल्याला.
ते काय एवढ्या कशाला, ते आहेत ते ते.
ठीक आहे. तर आजची स्पेशल बिर्याणी आहे पप्पाची. बघूया आता जिम जिमला जायचं.
आणि इथे कुठे असले ना कोळसा बिळसा इथे घेऊन ये.
काय कोळसा? ओ कोळसा, कोळसा आहे पण ठीक आहे, बघूया. कोळसा लिहा दे. कोंबडी आणायला ही छोटी कोंबडी माझ्या मागे मागे आली आहे. अरे नाही, कराटे किड कशाला?
कराटे किड बोल.
तुम्ही मारलं मला तर मी नाही बोलणार, नाही मारलं तर बोलणार. सॉरी बोला पहिले एकदा नीट जोरात, ऐकलं नाही ते.
सॉरी.
हा कराटे किड येते माझ्याबरोबर. कुठली घ्यायची बघ, सांगा ना. दो किलो तक का मुर्गी निकालो बोला. दो किलो तक का मुर्गी निकालो बोला.
दो किलो तख्ता मुर्गी निकाल.
हा म्हणजे तुमच्या वजन एवढी ना.
दोन किलोची आहे मी.
ओवी ही बघ आपल्यासारखी वीस टॉम दुसरी ब्रदर ब्रदर गाडी.
हो रे. हा, आपण हे एकत्र लावा.
हा पण याने काय काय लावलंय बाबा, मस्त. याने पण मस्त लावलंय. ही माझी, ही त्याची. चल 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 चल, ती बघ आतमध्ये मैत्रीण आहे तुमची, ती बघ, ती बघ. Good morning. अरे पाऊस, आता पाऊस येणार म्हणून आता ती रेडी होऊन आली.
हा, पाऊस येईल असं वाटलेलं, अंधार केलेला.
<laughs> हाय हाय करा ना, हाय हॅलो. एक किलो बासमती राईस
एक किलो बा बासमती राईस, चिकन बिर्याणी, सुहाना मसाला.
घेतलाय ऑस्करचा बासमती राईस नूर आणि सुहाना चिकन बिर्याणी मसाला. अरे कोळसा नहीं है, किधर मिलेगा कोळसा मेरे को?
कोळसा किधर मिलेगा?
किधर मिलेगा वही कोळसा, किधर मिलेगा? कोयले की खान में. <laughs> मस्त वाटतं ना होई चिकन, मस्त वाटतंय.
मस्त आहे खूप.
ब्लॅक स्टॉम खाली बघून चला, पडायला होईल. खूप फिर फिर फिरलो आणि मग शेवटी कोळसा मिळाला. ए सावकाश शेवटी कोळसा एका देवाच्या दुकानात मिळाला. कोथिंबीर जुडी घ्या. हा चांगली घेतली ना? चांगली घेतली का? ऑल पानं ग्रीन बघा तुम्ही आणि सांगा. सगळी पानं ग्रीन दिसत आहेत ना? हा द्या त्यांच्याकडे. एक किलो टमाटे आणि मिरची घ्या पाव किलो. हिरवी मिरची पाव किलो. फिरू ये पागल आहे का तुम्ही जरा? द्या ते.
तुम्ही पागल आहे का?
अरे हे घ्या सगळं आणलं सामान बिर्याणीचं.
हे काय?
हो सब बिर्याणी का सामान ऐकतायत का बघ. हो बिर्याणीचं सामान आणलंय सगळं.
हा, धन्यवाद.
हा मी जिमला जाऊन येतोय, तू तोपर्यंत तुम्ही नाश्ता करून घ्या, मग आल्यावर बिर्याणीचा व्हिडिओ शूट करूया.
नाही, मी थांबणार आहे तुमच्याशी.
ओके? तुम्ही तू अच्छा तुम्ही माझ्यासाठी नाश्त्यासाठी थांबणार? ठीक आहे, मी येतो लगेच अर्ध्या तासात.
आपला कराटे तुला माहित नाही. मंकी कराटे.
चला मी जाऊन येतो, तुमचं काय संपणार नाही. बाय. आमच्याकडे गार्डनिंग चालू आहे वाटतं. सगळी झाडाची सुकी पानं काढली जातात ते बघा. तर पप्पा बिर्याणीची तयारी करतील तोपर्यंत मी जिमला जाऊन येतो. तेवढं बाकी माझं नशीब जोरावर आहे की आमच्या घरात तिघं पण शेफ आहेत, पप्पा, मम्मी आणि बायको ऑब्विसली, आणि तिघंही सुगरण आहेत ऐक हे मी सांगू शकतो. तर तिघं चमचमीत जेवण बनवतात तर ते कोणीतरी खाल्लं पाहिजे ना, म्हणून मी काय जेवणाच्या भानगडीत पडत नाही. चला आता जाऊया थोडा व्यायाम करायला. हा चला झाला व्यायाम, आता बघूया बिर्याणीची तयारी कुठवर पोहोचली ते बघू. अरे वा,
मॅरिनेट केलंय ते.
मॅरिनेशन झालेलं आहे. हे काय मसाले काढलेत. ओके,
आता त्याच्यात हे लावायचं.
अजून लावायचं आहे,
आता कांदा भाजून टाकायचा.
कांदा भाजून टाकायचा आहे. बरिस्ता भात शिजायला टाकणार आहे, बिर्याणी राईस ऑल मसाले. तर आता भात शिजत आलाय. कसे आहे आतापर्यंत सगळे कांदे? ठीक आहे ना? ओले बिले असा खराब नाही निघाला ना अजूनपर्यंत?
खराब नाही असलं ओले असते ते चांगलं.
तर सगळे कांदे आता आम्हाला कधीपर्यंत पुरतील मम्मी? दात चार पाच महिने जातील ना?
चार पाच महिने. पावसाळा जाईल.
पावसाळा जाईल. चांगले मिळाले पण कांदे. शेफ चेक करायला आलेत भात शिजला की नाही. शिजला?
एक ग्लास पाणी टाक.
एक ग्लास पाणी टाकू. काय वाजते रे?
Love mankind, respect providence, self seek
कराटेचं oath learn करते.
कराटेचं ओत.
fight is not allowed.
ए काय वाजता?
कराटेचं लर्न करते.
ते बोलावं लागतं बरोबर.
काय पण
बोलायला लागतो लास्टला जाताना.
बघू. कराटेचं ओत.
हो ते शिदोकान दोजो कोण.
अच्छा, शिझोकान डोजो.
शिदोकान आहे, शिदोकान आहे ते.
अच्छा, शिदोकान डोजोकुन oath. Keep the samurai spirit, improve your character, be polite to others, train your mind and body, live in simple way, love mankind, respect providence. Self seek fight is not allowed.
Self seek fight is not allowed.
क्या बात आहे. हे वाचायचं, हे नुसतं वाचायचं नाही, समजायचं पण आहे. आणि त्याच्यात हिडन हे लिहिलंय की पप्पाला मारायचं नाही आहे असं लिहिलंय.
काय पण बोल नका.
पप्पांची रेस्पेक्ट करायचं, ते चायनीज मध्ये जे लिहिलंय ना ते ते आहे. गाळतायत भात.
प्रणिता इकडे काय करते बघूया. अच्छा, बरिस्ता बरिस्ता फ्राय करते.
बिरिस्ता बिरिस्ता बिरिस्ता.
काय बिरिस्ता फ्राय करते. बाबांना मदत थोडी. चल खाऊ थोडा.
हा,
असंच मस्त वाटतो कांदा.
हम्म तुम्हीच संपवता म्हणून जास्त वेळ.
नुसतं वाचायसाठी वाचायचं नसतं.
हे बघा, P R O V
हा, शोधता येतं तुम्हाला डिक्शनरी?
डी ए एन.
Providence.
हा.
हा, बघू बघू काय अर्थ आहे. Providence, the protective care of God or of nature. त्याचा अर्थ कळला का पण?
कळलं.
काय सांगा.
म्हणजे आपण देवाला आणि ते नेचरला वाचवायचं.
मित्रांनो, आज सात तारीख आहे आणि आपल्या प्रथेप्रमाणे सात तारखेला मिरगचा पाऊस पडतो, तो पाऊस पडतोय. तसं आता पावसाळा भरपूर पहिलेच चालू झाला, पण आज पावसाने हजेरी लावली सात तारखेची. आणि आजच्या दिवशी मस्त बिर्याणीचा बेत, म्हणजे काय कॉम्बिनेशन आहे खतरनाक, मजाच येणार आहे झणझणीत टेस्टी बिर्याणी खायला. क्या माहोल आहे, वा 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 वा. कांदा असं पकडायला लागेल हे फास्ट मोड हे कामात येतं मग.
होत आता
भरपूर जेवण असेल तर मस्त पटापट.
आणि मला पण आमच्याकडे आली आहे, मला पण पाहिजे.
बस
बस
झालं.
बघा बघा हा बघा, मस्त बारीक कांदा होता याच्यात एकदम.
त्याच्यात टाक, त्याच्यात टाक. अरे भरपूर झाला तो. अर्धा
आता टमाट्याची बारीक, आपण पण काय टाकायची गरज नाही. अख्खे टाकले, लावलं, लॉक केलं. पहिलं मधलं सेक्शन घ्यायचं, म्हणजे त्याच्यात असे ते फिरून पुढे बारीक होतात. अजून असं पण होऊ शकतं. हे झालं. मग हे दुसरं फास्ट गिअर आहे, त्याच्यात टाकलं, बस याम होतो मस्त प्युरी दोन मिनिटात. आणि आता चिकन टाकलंय शिजायला बिर्याणीचं. काय दिसते रे ग्रेव्ही मस्त, वास मस्त आला होता.
असा ना
पाना मसाला टाकला नाही का?
सगळं टाकलं.
सगळं टाकलं. सुधी बिर्याणी नाही, एकदम रिच बिर्याणी आहे, काजू टाकून बिर्याणी लावायला चालू झाली आहे.
आणि हे अडीच म्हणजे हे साडेतीन चार किलोचे झाले.
साडेतीन चार किलोची बिर्याणी रेडी आहे, खचाखच दाबून भरली आहे. बरिस्ता ब्रिस्ता काय म्हणतात ते लागलंय.
हम्म.
गार्निशिंग मम्मी करते, सगळ्यांचा हातभार लागलाय.
बस बस बरोबर बरोबर आहे.
बिर्याणी टेस्टीच व्हायची आहे ती म्हणजे. ओवीने काय केलं याच्यात?
ओवीने सगळं सामान आणून दिलं.
कोणी पण काम मग
अरे वा, प्रणितांनी कांदा बरिस्ता सगळं केलं, भात लावला, पप्पांनी बिर्याणी बनवली, तुम्ही काजू लावलं, मी कोशिंबीर केली.
अरे असं धांदलीत नाही होत, त्याला कसं सगळं खाली पाहिजे.
कांदे कापले,
हा, मी कांदे कापले ते, ए मी पण कांदे कापले.
कोथिंबीर कापले, कांदे पण.
कसं असते ते धांदलीत काम नाही होत.
लाल झालं ना.
खूप मारा, खूप.
हा झाला झाला ठेव.
हा टाक त्याच्यात, टाक तूप टाक त्याच्या बाजूला, खाली खाली टाक आणि झाकण दाबवतो होत होत फटाफट दोन तीन चमचे तो धूर येतोय, तो ताबडतोब लाव लवकर लवकर टाकी दोन चमचे.
टाका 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 लवकर टाका. हा, बिडी डेव्हलप.
हा, त्याच्यावर बिडी ठेव.
बापरे बापरे, एक बिर्याणी, ए स्मोकी फ्लेवर बिर्याणी, क्या बात है.
हा, बस. हा एकदम तेव्हा काय होणार.
दम दम देतो हिला, दम लवकर शिज.
हा, बस बस बस.
तर कांदे सगळे साफ केलेत आणि सगळे काढून झालेले आहेत. जास्ती खराब कांदे निघाले नाही, हातावर मोजण्या इतकेच निघाले. आमचा हा पावसाळ्याचा साठा पूर्ण भरलेला आहे. काय मंडे हो या मंडे, रोज खाऊ कांदे. मम्मी आमची आली की थांबत नाही, कामाला लावत नाही.
खाली पेपर ठेवा एखादा.
अरे हल्ला हा तरी
म्हणजे बरोबर बोलली, पेपर दे खाली. तांदूळ आहे
खाली पडली आहे.
बारीक आहे.
बारीक नाही पण हाय बरं आहे.
हे बघ कसं टाकतोय हा. हातावर होत तू ह्या साईडला ओतूच नको.
मोठ्यांचं ऐकायचं असतं. शेवटी भांडं चेंज केलंय, अर्धे खाली तांदूळ खाली सांडत होते. आता हे बघा, हे बरोबर अर्धा
बरं तो तसाच राहतो, तुला दाखवतो.
काय दाखवत आहे हे, काय दाखवत आहे हे, भीती येते. ही निंजा टेक्निक,
ना ना मोठं भांडण मगाचं काय नाही होत.
ए निंजा टेक्निक बघ.
हा निंजा टेकली नाही, वाचायची माहिती पाहिजे अशी म्हणून बोललो. आता पडणारच नाही.
अरे उभी तोंड मन करते.
डोकं लावायचं कुठली कामं काय.
तुला मोठं आणलं पाहिजे.
मग हा ना मग बोललो ना तू टाक तू रे, हे बघ हा टाक.
ह्याच्यासाठी एक्सपिरियन्स लागतो.
अरे तू टाकच आहे हो, काय नाही होणार. होत फसकन.
तर आमच्या इकडे झाडं कापायची कामं चालू आहेत. झाडं कापायची म्हणजे हे थोडे असे जास्तीचे वाढले की झाडं पूर्ण नाही तोडणार आहे, त्यामुळे इकडच्या गाड्या खाली करायला लावल्या, म्हणून मी माझी गाडी इकडे लावली. तर सध्याचा पाऊस बघता इकडची झाडं बघू शकता खूपच भव्य मोठी झाली आहेत आणि अशी थोडं त्यांचा अँगल असा वाकडा झालाय, ते कुठल्याही गाड्यांवर पडू शकतात म्हणून ती कापली जात आहेत. आता झाडं कापणं कोणाला आवडतं ना, पण safety is important. Finally the wait was wait is over. Biryani ready आहे. क्या बात है.
ये बघ, छान आहे बघ, ये.
मसाला खाली आहे ना सगळा.
हा मग मग ते त्याच्यासाठी तर बोलतोय मी.
ही तंगडी बघ, ही तंगडी, ही तंगडी पडली, ही कोणाची आहे?
हा
आजी आहे.
तुम्ही खाणार आहे?
हो.
देतो ना, थांब जरा.
पहिलं पीसच उचलला नाही बघ,
मीठ टाकलं ना? यस.
असं आहे. एक नंबर आवडली तिला. वा,
लिंबू पाहिजे काय?
नको आधी टेस्ट तर करू दे. बस बस बस, टेस्ट करू दे बिर्याणी.
ते आपण ती लागणार नाही, भात भरपूर आहे ना म्हणून नीट करायचं.
वा, नाही मस्त झाली, चांगली झाली आहे, टेस्टी झाली आहे बिर्याणी. कधी खायची असेल तर आमच्या घरी नक्की विजिट द्या. हम्म जेवण अंगावर आले तर लगेच पटापट झोपायची तयारी बघ. आला असे झोपणार आता डायरेक्ट डायरेक्ट उद्याच उठणार.
मला संध्याकाळी कराटे क्लास हो.
काय मला वाटत नाही एवढं खाल्ल्यावर तुम्ही उठणार आता. संध्याकाळी भेटूया आता. बिर्याणी अंगावर आली बाबा, मस्त ताणून झोपलो दुपारी. आता मस्त चहा बनवूया आपण.
चहा बनवता तुम्ही?
नाही बनवू शकत
काय म्हणजे विचारते.
हो, पिणार ना?
अरे बैगन.
एकदम स्पेशल चाय बनवली आहे मी. आलं वेलची मस्त अशी ढवळत राहायची उकळी येईपर्यंत. हे मी बनवली आहे, मी बनवली आहे.
तू असू दे, तू बनवून
टेस्ट करून सांगा मला. गरम आहे एकदम. हे बरी.
बरी आहे, छान आहे.
हा आज कराटे क्लास आहे ना, एवढं खाऊन तुम्हाला कराटे करायला होणार? कोंबडी बिर्याणी खाल्ली आहे ती धावाला दमाला होईल ना? नाही नाही, एनर्जी मिळणार. ओके, मस्त व्यायाम करा. ओके, चला चला लवकर. हे घ्या. जा. ए ते ओत नीट बोला, पाठ केलं ना आज?
मी इथून पप्पाचं औषध घेतलंय आणि आता मम्मीला आणि मला चणे शेंगाणे घ्यायचे आहेत. चणे शेंगाणे घेऊया. तर ओवीला पिकअप केलेलं आहे आम्ही कराटे क्लासमधून आणि आम्ही आता चाललोय सीएनजी भरायला, कारण उद्या जाणार आहे गाडी बाहेर वसईला. तर उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि आता घरी जाऊन उरलेली बिर्याणी खायची आणि मस्त झोपायचं.
हम्म. हम्म.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
आणि सबस्क्राईब करा saglach in marathi.
जय हिंद.
जय महाराष्ट्र.